हाय फ्रेंड, माझं नाव प्रिया आहे. माझं वय सध्या चाळीस वर्षे आहे. माझा नवरा मला खूपच त्रास देत होता. मी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करायचे, पण तो माझं काही ऐकत नसे. यामुळे त्याच्या या सवयीला मी खूपच वैतागून गेले होते. मला एकुलती एक मुलगी होती. तिचं नाव संगीता होतं. तिच्या लग्नाला चार वर्षे झाली होती. तिचा नवरा मजुरी करत होता, तर ती देखील काही दिवस शेतामध्ये कामाला जात असे. तिने मला फोन करून सांगितले की, हे बघ आई, माझा बाबा तुला दारू पिऊन खूपच त्रास देत आहे, यामुळे तू माझ्याकडे राहण्यासाठी ये. यामुळे काही दिवसांनी बाबा बरोबर ठिकाणावर येतील. माझ्या मुलीने असं दोन तीन वेळा सांगितल्यामुळे मी तिच्याकडे राहण्यासाठी आले होते. सुरुवातीला जावयाने खूप पाहुणचार केला. माझी मुलगीही मला खूप जपत असे. दोन चार दिवस गेले की मला माझ्या नवऱ्याची आठवण यायची. यामुळे मी म्हणायचे, मी जाते गावाकडे निघून. पण माझी मुलगी मला काही करू देत काही येऊ देत नव्हती. ती म्हणायची, बाबाने दारू सोडल्याशिवाय तू घरी जाऊ नकोस. माझ्या जावयाला एक सवय होती. त्यांनी जेवण केलं की तो लगेच माझ्या मुलीला घेऊन झोपायला जायचा. काही दिवसांनी जावयाचा वागण्याचा तोराच बदलला होता. तो माझी मुलगी शेतात गेली की मुद्दाम घरी थांबायचा आणि माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहायचा. मला वाटायचं, आपली एवढी मोठी मुलगी असताना हा जावई आपल्यासारख्या थकलेल्या बाईकडे का लक्ष देतोय? त्याच्या सवयीविषयी मी माझ्या मुलीला सांगितलेच नाही, कारण मला वाटायचं त्याचं वागणं सांगावं तर तो आपल्याला इथून काढून देईल. एके दिवशी तो असाच घरी थांबला होता. मी आंघोळीला बसली तेव्हा तो मुद्दाम डोकावून पाहायचा आणि हळूच आपल्या खालच्या भागावरून हात फिरवायचा. माझ्या लक्षात आलं होतं की त्याला आपल्याकडून काय हवं आहे ते. तो अचानक बाथरूममध्ये आला आणि मला पाहून त्याचे ते चोळू लागला. मी म्हणाले, जावई, तुम्हाला असं वागणं शोभत नाही. अहो, माझं वय तर पहा. तो म्हणाला, त्या कामासाठी कशाला लागते वय? उलट या वयात मलाही मजा येईल आणि तुम्हालाही याचं समाधान मिळेल. तुमचा नवरा पिणारा असल्यामुळे खूप दिवसापासून तुम्हाला ते मिळालं नसेल. ते समाधान तुम्ही आजपासून माझ्याकडून घ्या. असं म्हणून त्यांनी मला दोन्ही हाताने उचललं आणि अचानक त्याच्या बेडवर आणून टाकले. आंघोळीमुळं माझे कपडे अर्धवट अर्धवट काढलेले होते. त्याने ते पटकन काढले आणि जोरात जोरात तो माझ्याशी ते काम करू लागला.
मला वाटलं थोड्या वेळाने तो थांबेल, पण बराच वेळ ते काम करूनही तो समाधानी होत नव्हता. उलट त्याचा तो जोर वाढत चालला होता आणि मी मात्र त्याच्यापेक्षा वयाने मोठी असल्यामुळे खूपच थकून गेले होते. त्या दिवशी त्याने मला खूपच थकवले होते. मलाही खूप दिवसापासून ते समाधान माझ्या नवऱ्यापासून मिळालेच नव्हते, कारण तो सारखं दारू पिऊन यायचा आणि गुपचूप झोपी जायचा. जावयाने माझी चांगलीच जावयाने जावयाला माझी चांगलीच सवय झाल्यामुळे तो मला एकही दिवस सोडत नव्हता. आमच्यातील ते संबंध माझ्या मुलीला माहीत झाले होते. यामुळे तिने मला काही दिवसांनी माझ्या नवऱ्याकडे पाठवले आणि म्हणाली, आता तू त्याच्या जवळ जवळच राहा. तू इथे आल्यामुळे माझा नवरा खूपच बिघडला आहे. ती असं म्हटल्यामुळे आणि माझ्या माझ्यावर नाराज झाल्यामुळे मी पुन्हा घराकडे आले होते. पण जावयाची आठवण मला त्या कामासाठी खूप यायची. हळूहळू मी त्या कामासाठी माझ्या नवऱ्याकडे आग्रह करू लागले, पण त्याला त्या कामात इंटरेस्टच नव्हता. यामुळे जावयाची वाट पाहत मी तशीच दिवस काढत होते. जावयाला माझी चटक लागल्यामुळे काही दिवसांनी ते माझ्याकडे येऊ लागला आणि माझ्या नवऱ्यासमोर तो मला पाहिजे तसं वापरू लागला. शेवटी माझ्याही त्या पिणाऱ्या नवऱ्या नवऱ्याच्या ती गोष्ट माहीत झाली होती, पण तो या विषयावर काहीच बोलत नव्हता. यामुळे मी जावयाकडून आणखीन मजा करून घेत होते.